नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण की नाही काही महिन्यापूर्वी नावात काय आहे किंवा नावाबद्दल का महत्त्वाचं, नाव आपलं का महत्त्वाचं असतं, नाव आपलं आयडेंटिटी कसं सांगतं याविषयीचा एक लेख ऐकला होता. ते सगळं माणसांच्या नावाबद्दलचं होतं. आज की नाही आपण तसंच नावात काय आहे हेच बघणार आहोत, पण ते मराठी महिन्यांची जी नावं आहेत, चैत्र वैशाख वगैरे हे नावं आहेत, त्यात काही नियम आहे का की ही नावं ही अशीच का ठेवली गेली, ह्याबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत खगोलशास्त्राच्या दृष्टिकोनातनं. संदीप देशमुख यांचा हा लेख लोकसत्ता चतुरंग पुरवणी 18 ऑक्टोबर 2025 मध्ये प्रसिद्ध झाला होता. त्यात मराठी नावांबद्दल ती नावात काय नियम आहेत किंवा का ती तीच नावं पडली याबद्दल सखोल आणि शास्त्रीय दृष्टिकोनातनं माहिती दिली आहे. तर हा लेख मला आवडला, मला असं वाटलं आपल्या सर्वांनाही तो आवडेल, म्हणून तो आज आपण जाणून घेणार आहोत. कोणत्याही कालगणनेमध्ये आपण बघितलं तर महिन्याचं नाव असतं आणि अनेकदा ती अर्थपूर्ण पण असतात. महिन्यांना तारखा पण असतात, पण तारखा या क्रमांकाच्या असतात आणि बहुतेक त्या ज्या तारीख असते ती त्या महिन्याचा तेवढ्या वा दिवस असं हे त्या क्रमांक आपल्याला दाखवत असतं. शालिवाहन शतकात देखील तिथींच्या क्रमांक आहेत. म्हणजे कसं की आपण म्हणतो ना प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, म्हणजे द्वितीया म्हटलं की दुसरी तिथी, तृतीया म्हटलं की तिसरी तिथी, चतुर्थी म्हटलं तर चौथी, असं हे अगदी बरोबर आहे. पण ह्या ज्या तिथींची नावं आहेत ती देण्यामागे सुद्धा काही कारणं आहेत. प्रतिपदा, पौर्णिमा, अमावस्या ह्या ज्या तीन नावं आहेत तिथींची ती मात्र ह्या क्रमांकानुसार नाही आहेत. प्रतिपदा, पौर्णिमा आणि अमावस्या यामध्ये क्रमांक येत नाही, पण त्यालासुद्धा काहीतरी कारण असणार आहे, ते जाणून घ्यायला हवं आपण. तरी अशीच आपली ही नावं सुचली असं हे नाही आहे. शालिवाहन शकाच्या नियमबद्धता जर आपण पाहिली तर आपण सगळ्याच गोष्टी इतक्या विचारपूर्वक करणारे हे पंचांगकर्ते आहेत. त्यांनी या तिघांना तिथींना नावं ही जाणीवपूर्वकच दिलेली असणार आहेत, आपोआप अशी दिली गेलेली नसणार आहेत. तर ती काय आहेत त्याचा आपण अर्थ जाणून घेऊ. सुरुवातीला अमावस्या या शब्दापासून सुरुवात करू. अमावस्या या दिवशी काय होतं तर चंद्र आकाशात दिसत नाही, कारण त्या दिवशी त्याचा प्रकाशमान भाग पृथ्वीच्या विरुद्ध बाजूला असतो. पण एवढं एकच कारण नाही, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अमावस्येच्या दिवशी चंद्र हा सूर्याबरोबर उगवतो आणि सूर्याबरोबर मावळतो.
म्हणजेच काय, तर त्या दिवशी चंद्र सूर्याबरोबर असतो. सूर्याबरोबरच सूर्याच्या जवळ चंद्र अमावस्येच्या दिवशी असतो. अमावस्या या शब्दात नेमकं हेच सांगितलं आहे. अमा म्हणजे जवळ, निकट, वास म्हणजे राहणं. अमावस्या म्हणजे सूर्य आणि चंद्र एकमेकांच्या जवळ राहतात अशी ही अवस्था. एक महत्त्वाची खगोलीय घटना या अवघ्या एका शब्दात दडलेली आहे, तेव्हा हे पंचांगकर्त्याचं खरंच अद्भुत शक्ती आहे. दुसरा शब्द बघूया, पौर्णिमा. पौर्णिमा म्हणजे काय, तर पूर्ण म्हणजे पौर्णिमा, चंद्राच्या पूर्णत्वाची स्थिती म्हणजे पौर्णिमा. परत एकदा एक महत्त्वाची खगोलिक घटना अवघ्या एका शब्दात पकडली आहे या पंचांगकर्त्यांनी. पौर्णिमेच्या दिवशी पूर्णत्वाला पोहोचत असताना हा चंद्र असला तरी सूर्यापासून सर्वात तो दूर असतो आणि त्याच्या पुढच्या दिवशी सूर्याच्या दिशेने त्याचं पहिलं पाऊल पडतं. प्रतिपदा या शब्दात नेमका हाच अर्थ दडलेला आहे. प्रति म्हणजे कोणाकडे तरी आणि पद म्हणजे अर्थातच पाऊल. कोणाकडे तरी आपलं पडणारं पाऊल म्हणजे पहिलं पाऊल म्हणजे मग ती प्रतिपदा. अशी ही त्या पक्षातली पहिली तिथी, त्याला आपण म्हणतो प्रतिपदा. म्हणजेच पंचांगकर्त्यांनी परत एकदा अभ्यासपूर्ण त्याला नाव दिलेलं आहे. खगोलिक घटना जी आहे ती सुद्धा परत एकदा एका शब्दात पंचांगकर्त्यांनी पकडलेली आपल्याला दिसते. तिथींच्या नावांचा देखील इतक्याच बारकाईने विचार करणाऱ्या पंचांगकर्त्यांनी महिन्यांच्या नावाचं सुद्धा विचारपूर्वक नक्कीच ठेवलेली आहेत आणि ती खगोलिक घटनांवर अवलंबून आहेत. म्हणजेच लेखक असं म्हणतायत की जशी तिथींची नावं आहेत ती खगोलिक घटनेशी, अवस्थेशी रिलेटेड आहेत, त्याचप्रमाणे महिन्याची जी नावं आहेत चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ यालासुद्धा खगोलिक घटनांचा संबंध आहे. शालिवाहन शकाचे महिने ठरतात चंद्रभ्रमणावरून, त्यामुळे महिन्यांची नावंसुद्धा चंद्रभ्रमणावरून ठरतील हे तर्काला धरून आहे. काळाचं गणित अगदी सोपं आणि सुटसुटीत त्यामुळे झालेलं आहे. एखाद्या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र कोणत्या नक्षत्रात किंवा त्या नक्षत्राच्या जवळच्या नक्षत्रात आहे त्यावरून त्या महिन्याचं नाव ठरतं. उदाहरणार्थ 4 नोव्हेंबर रोजी रात्री 10:36 वाजता पौर्णिमा सुरू होईल तेव्हा चंद्र कृतिका नक्षत्रात असेल आणि 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:37 वाजता पौर्णिमा सुरू होईल तेव्हा तो मृगशीर्ष नक्षत्रात असेल. म्हणून त्या महिन्यांची नावं अनुक्रमे कार्तिक आणि मार्गशीर्षी अशी आहेत. कृतिकेचा तो कार्तिक आणि मृगशीर्षाचा तो मार्गशीर्ष. म्हणजे महिन्यांची नावंसुद्धा खगोलिक घटनेवर आधारितच आहेत.
आता आपण बघूया की महिन्याचं नाव, जी मराठी महिन्याची नावं आहेत आणि पौर्णिमेच्या दिवशी त्या चंद्राचं नक्षत्र ज्या नक्षत्रात असतं त्यांचा संबंध कसा आहे. चैत्र महिन्यात असतं चित्रा नक्षत्र, वैशाख महिन्यात असतं विशाखा नक्षत्र, ज्येष्ठ महिन्यात असतं ज्येष्ठा नक्षत्र, आषाढात पूर्वाषाढा किंवा उत्तरषाढा नक्षत्र, श्रावणात श्रवण नक्षत्र, भाद्रपदात पूर्वा भाद्रपदा किंवा उत्तरा भाद्रपदा नक्षत्र, अश्विनमध्ये अश्विनी नक्षत्र, कार्तिकमध्ये कृतिका नक्षत्र, मार्गशीर्षमध्ये मृगशीर्ष नक्षत्र, पौष महिन्यात पुष्प नक्षत्र, माघमध्ये मघा नक्षत्रामध्ये तो प्रवेश करतो आणि फाल्गुनमध्ये पूर्वा किंवा उत्तरा. आता आपण बघू मगाशी ह्या सर्व जे आधीची नावं आहेत पहिल्या महिन्यांची, त्यात त्याच्याशी संबंधित असलेलं नक्षत्राचं नाव आहे, पण फक्त फाल्गुन महिन्यात मात्र पूर्वा किंवा उत्तरा नक्षत्र आहे आणि महिन्याचं नाव मात्र आहे फाल्गुन. असं का बरं? तर ते सुद्धा तसंच त्या नक्षत्राशी संबंधित आहे. वास्तविक नक्षत्रांची नावं ही पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी अशी आहेत, पण ती संक्षेपाने आपण वापरताना पूर्वा किंवा उत्तरा नक्षत्र असं म्हणतो आणि म्हणून त्या महिन्याचं नाव फाल्गुन महिना. विल्यम शेक्सपियरला नावात काय आहे असा प्रश्न पडला होता, पण नुसत्या तिथीच्या किंवा महिन्यांच्या नावामागचा एवढा सूक्ष्म विचार पाहिला की नावात बरंच काही आहे हे आपल्याला पटतं आणि म्हणजेच नावावरून बरंच काही आपल्याला त्याचा संबंध लागतो आणि ती नावं देताना सुद्धा पंचांगकर्त्यांनी खूप विचार केलेला आहे, अभ्यासपूर्वकरित्या ती नावं दिली गेली आहेत, त्यामुळे ही आपण जाणून घेणं गरजेचं आहे. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली मंडळी? आवडली तर नक्कीच असेल, मला तर ती आवडली म्हणून मी म्हटलं आपल्या सर्वांपर्यंत ती पोहोचवावी. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे तेव्हा शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आमचं चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ही सुद्धा नम्र विनंती. आज इथेच थांबूया, भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.